प्रत्येक जुन्या फोटोमधून एक आठवण रेंगाळते. प्रत्येक जुन्या फोटोमधून एक आठवण रेंगाळते. त्या आठवणींच्या झोक्यावर झुलताना अलगद डोळ्यात पाणी तरळते. आठवतं तुला आपलं ते बालपण? वेगवेगळे खेळ, गप्पा आणि हक्काने भांडण. उन्हाळ्याच्या सुट्ट्यांची तर खरी कमाल. शेतातल्या चिंचा, बोरे आणि आंब्याच्या झाडाखाली विश्रांतीची धमाल. पैसे फार नसायचे पण आनंद पराकोटीचा होता रे. पैसे फार नसायचे पण आनंद पराकोटीचा होता रे. आपल्या माणसांचा हात हातात असणे याहून मोठे समाधान कोणते ते? कधी लहानाचे मोठे झालो कळलंच नाही. कधी लहानाचे मोठे झालो कळलंच नाही. मनातली ओढ आणि भेटण्याची आतुरता सांगून जाते बरंच काही. आजकाल बहिणी वाटा मागतात म्हणे. आजकाल बहिणी वाटा मागतात म्हणे. माहेरच्या प्रेमात मला वाटेकरी म्हणून राहायचं एवढंच तुला सांगणे. पैसा, प्रतिष्ठा, संपत्ती सारं काही गौण आहे. पैसा, प्रतिष्ठा, संपत्ती सारं काही गौण आहे. त्या सगळ्याला महत्त्व दिलं तर मग मात्र नातं मौन आहे. चल तर मग या rakhiच्या धाग्याला सार्थक करूया. एकमेकांची मने जपत बहीण भावाच्या नात्याला चिरंतन करूया.